दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रसायनी परिसरातील मोहोपाडा व रिस परिसरात भटक्या श्वानांसह पिसाळलेल्या श्वानांनी दहशत निर्माण केली आहे. परिसरात रस्त्यावरून जात असताना पिसाळलेले कुत्रे अंगावर धावून येत नागरिकांना जखमी करत असल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. मागील आठवड्यात मोहोपाडा परिसरात तिघे जण जखमी झाल्याची घटना घडली होती. रविवारी सायंकाळी उशिरा रिस गावात पिसाळलेल्या श्वानांनी तब्बल नऊ जणांना जखमी केले. ही घटना वासंबे मोहोपाडा ग्रामपंचायत सरपंच उमाताई मुंडे, माजी सरपंच संदीप मुंडे, उपसरपंच भूषण पारंगे यांना समजताच त्यांनी तात्काळ रिस गावात धाव घेतली. यावेळी रिस गावातील शंकर पारंगे, चांबर्लीतील अभिजित घरत, प्रतीक अडाणे, दिनेश चव्हाण, राकेश पारंगे यांनी पिसाळलेल्या श्वानांचा शोध सुरू करून पकडण्याचा प्रयत्न केला. श्वानाला शोधत असताना उपसरपंच भूषण पारंगे यांच्या अंगावर पिसाळलेला कुत्रा धावून आला. मात्र आसपासच्या नागरिकांनी त्या कुत्र्यापासून पारंगे यांची सुटका केली. परिसरात ठिकठिकाणी भटक्या कुत्र्यांचा ग्रुपने वावर दिसून येत आहे. ठिकठिकाणी रात्रीच्या वेळी हे कुत्रे भुंकत आहेत व येणाऱ्या जाणाऱ्या दुचाकी स्वारांचा पाठलाग करीत आहेत. त्यामुळे दुचाकी स्वाराला जीव मुठीत धरून दुचाकी चालवावी लागत आहे. यामुळे अपघात होण्याची शक्यता असून नागरिक या भटक्या कुत्र्यांमुळे त्रस्त झाले आहेत. एवढा कुत्र्यांचा ग्रुप मोहोपाडा रिस परिसरात कसा काय आला, यांना कोण आणून सोडतो आहे का, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. lokshakti live साठी राकेश खराडे, रसायनी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.